आजपासून गृहिणींच्या स्वयंपाकघराच्या खर्चात वाढ होणार आहे, कारण आजपासून विना अनुदानित स्वयंपाक गॅसच्या अर्थात एलपीजीच्या दरामध्ये सिलेंडर मागे तब्बल शहाऐंशी रुपयांची वाढ करण्यात आली आहे. आतापर्यंत झालेली ही सर्वाधिक वाढ आहे. अनुदानित बारा टक्क्यांची मर्यादा संपल्यानंतर बारा टाक्यांची किंबहुना मर्यादा संपल्यानंतर प्रत्येक सिलेंडरसाठी सातशे सदोतीस रुपये मोजावे लागतील. मात्र अनुदानित सिलेंडर्सवरती याचा काहीही परिणाम होणार नाही. अतिरिक्त शहाऐंशी रुपयांची रक्कम ग्राहकांना त्यांच्या बँक खात्यातनं परत केली जाईल. म्हणजे जर गॅस घेताना तुम्हाला सातशे सदोतीस रुपये मोजावे लागले तर तुमच्या बँक खात्यात तीनशे तीन रुपये परत येतील. म्हणजेच तुम्हाला सिलेंडर चारशे चौतीस रुपयांनाच मिळणार आहे. घड्याळाच्या काट्यावरतीच धावणाऱ्या मुंबईचा वेग आणखी वाढवण्यासाठी मुंबईमध्ये दोन नवीन मेट्रो प्रोजेक्ट्सना राज्य सरकारची मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. लोखंडवाला ते कांजूरमार्ग हा मेट्रो सहा आणि ठाणे भिवंडी कल्याण या मेट्रो पाच या दोन प्रकल्पांना एम एम आर डी एनं आधीच मंजुरी दिली आहे. आता राज्य सरकार सुद्धा या दोन प्रकल्पांना हिरवा कंदील दाखवण्याची शक्यता आहे. मुंबईच्या पूर्व आणि पश्चिम उपनगरांना जोडण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला आहे. लोखंडवाला कांजूरमार्ग या मेट्रो सहाच्या चौदा पूर्णांक सत्तेचाळीस किलोमीटरच्या मार्गामुळे हा हेतू साध्य होऊ शकेल. हाऊसिंग सोसायट्या देखील आता माहिती अधिकार कायद्याच्या कक्षेत येतात असा निर्णय उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं दिलेला आहे. त्यामुळे माहिती अधिकार कायद्याखाली सोसायट्यांमध्ये होणाऱ्या आर्थिक व्यवहारांची माहिती देणं पदाधिकाऱ्यांना बंधनकारक असेल. एकट्या मुंबईत पंच्याहत्तर हजारांपेक्षा अधिक गृहनिर्माण सहकारी सोसायट्या आहेत. आता लवकरच आपल्या सगळ्यांना ऑनलाईन बँकिंगची सवय करून घ्यावी लागणार आहे, कारण कॅशलेस व्यवहारांना चालना देण्यासाठी खासगी बँकांनी बँकेच्या काउंटरवरती होणाऱ्या व्यवहारांवर अतिरिक्त शुल्क आकारण्याचा निर्णय घेतला आहे. H D F C, I C I C I आणि ॲक्सिस या खासगी बँकांमध्ये हे नवीन नियम लागू होतात. H D F C bank चारपेक्षा जास्त वेळा वेळा होणाऱ्या व्यवहारांवरती प्रत्येकी दीडशे रुपयांचं अतिरिक्त शुल्क आकारणार आहे, तर ॲक्सिस बँक प्रत्येक एक हजार रुपयांच्या व्यवहारावरती अडीचशे अडीच रुपयांचं शुल्क शुल्क आकारणार आहे. तर सहाव्या व्यवहारासाठी प्रत्येक व्यवहारावर कमीत कमी पंच्याण्णव रुपये आकारले जातील. ग्राहकांनी कॅशलेस व्यवहारांवरती अधिकाधिक भर द्यावा यासाठी हा निर्णय घेतल्याचं बँकांकडून स्पष्ट करण्यात येत आहे. बहुमतासाठी मुंबई महानगरपालिकेत शिवसेना काँग्रेसची मदत घेईल अशी चर्चा सुरू असताना शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्या विधानामुळे चित्र आणखीनच अस्पष्ट झालंय. कोण म्हणते की आम्ही काँग्रेससोबत चाललोय असा प्रश्न विचारत काँग्रेसविषयी आमच्या मनात चीड आहे असं राऊतांनी स्पष्ट केलंय. मात्र असं असलं तरी शिवसेनेला साथ देण्यासंदर्भात दिल्लीत काँग्रेस हायकमांडच्या नेत्यांमध्ये सुद्धा चर्चा सुरू असल्याचं वृत्त आहे.
काँग्रेस बरोबर जाणार. कोण चाललंय काँग्रेस बरोबर? काँग्रेस बरोबर जाणं ही अभद्र युती आहे. अभद्र म्हणजे काय? काँग्रेस बरोबर जाणं अभद्र ठीक आहे. मग जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस सोडून द्या, भारतीय जनता पक्ष आणि मेहबूबा मुफ्ती यांची जी काही संसार चालू आहे तो का पवित्र आहे का? तिथे जर काँग्रेस आणि मेहबूबा मुफ्ती असती तर ती अभद्र असती. प्रो पाकिस्तान आहेत ते. अफजल गुरुला स्वातंत्र्य सैनिक शहीद म्हणून त्याचं स्मारक बनवणारे, त्याच्या कुटुंबियांना मदत करणारे, ते कसे काय पवित्र होऊ शकतात? काँग्रेस आहेच ना, काँग्रेसविषयीच आमच्या मनात जी चीड आहे ती आहेच.
इकडे मुंबईच्या महापौर पदावरनं शिवसेना भाजपत रस्तीखेच सुरू असताना शिवसेना मात्र भाजपसोबत युतीचे संकेत देण्याचं टाळतीये. कारण शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या मुलाच्या लग्नाचं निमंत्रण तर मिळालंय, मात्र या लग्नाला जाणं उद्धव ठाकरेंनी टाळलेलं आहे. त्याऐवजी ते कोल्हापुरात शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर यांच्या मुलाच्या लग्नाला उपस्थित असतील. दानवेंच्या मुलाचं लग्न आज संध्याकाळी औरंगाबादेत होत आहे. त्याचवेळी कोल्हापुरात क्षीरसागर यांच्या मुलाच्या लग्नाचाही मुहूर्त आहे. त्यामुळे दानवेंच्या मुलाच्या लग्नाकडे उद्धव ठाकरेंनी पाठ फिरवली आहे. मतदानाच्या दुसऱ्याच दिवशी रावसाहेब दानवेंनी स्वतः मातोश्रीवर जात उद्धव ठाकरेंना या लग्नाचं निमंत्रण दिलं होतं. पण सध्याच्या परिस्थितीत लग्नाला हजेरी लावल्यास पुन्हा युतीच्या चर्चा सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी या लग्नाला जाणं टाळल्याचं बोललं जात आहे. मुंबई महानगरपालिकेच्या महापौरपदाची निवडणूक आठ मार्चला होणार हे निश्चित आहे. मुंबई पालिका आयुक्तांनी हा निर्णय जाहीर केला. त्यानुसार चार मार्चला महापौरपदासाठी उमेदवारी अर्ज भरता येईल, तर आठ मार्चला महापौरपदासाठीच्या निवडणुकीपूर्वी काही वेळ अर्ज मागे घेण्याची मुदत आहे. आठ मार्चला उत्तर प्रदेशातील विधानसभा निवडणुकीचा शेवटचा टप्पा आहे. या दिवशी जर काँग्रेसनं शिवसेनेचा महापौर होण्यासाठी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत केली तर याचा परिणाम उत्तर प्रदेशातील काँग्रेसच्या मतांवरती होईल असा भाजपचा अंदाज आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पतंगराव कदम यांनी शिवसेना भाजपवर महापौर निवडीवरनं टीका केली आहे. भाजप आणि शिवसेनेची नैसर्गिक मैत्री ही किती खरी आहे ते सात आठ तारखेला मुंबईच्या महापौर पदाच्या निवडीच्या वेळेला स्पष्ट होईल असं वक्तव्य त्यांनी केलंय. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणी एक मोठी माहिती आता समोर येते. पानसरे हत्या प्रकरणी सनातन संस्थेचे प्रमुख जयंत आठवले यांची गोवा इथल्या आश्रमात गेले दोन दिवस कसून चौकशी झाली. सनातनचे प्रवक्ते अभय वर्तक यांनी एसआयटीची टीम आली होती या बातमीला दुजोराही दिलाय. गेले दोन दिवस एसआयटीची एक टीम गोव्यातल्या आश्रमात होती असं त्यांनी स्पष्ट केलंय.
औरंगाबादमधल्या वैजापूरमध्ये उघड्यावर शौचास जाणं चाळीस जणांना चांगलंच महागात पडलंय. नगरपालिका आणि पोलिसांनी मिळून चाळीसहून अधिक जणांना ताब्यात घेतलंय. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत ही कारवाई केली गेली. आता या सगळ्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात येईल. पन्नास लाखांच्या खंडणीसाठी अभिनेत्री आलिया भटला जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या तरुणाला अटक करण्यात आली आहे. संदीप साहू असं या तरुणाचं नाव असून त्याला उत्तर प्रदेशच्या लखनौमधनं ताब्यात घेण्यात आलंय. आलियाचे वडील आणि दिग्दर्शक महेश भट यांना या संदर्भात धमकीचा फोन आला होता. फोनवरच्या व्यक्तीनं आपल्या बँक खात्याचा तपशील महेश भट यांना दिला होता. त्यावरून या तरुणाचा ठावठिकाणा शोधण्यात आला आणि त्याला ताब्यात घेण्यात आलंय. राज्याचे कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांच्या मुलाचा आकाशचा विवाह सोहळा काल संपन्न झाला. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावमध्ये पार पडलेल्या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी, चंद्रकांत पाटील यांच्यासह भाजपचे अनेक नेते उपस्थित होते. शिवसेनेचे नेते दिवाकर रावते आणि काँग्रेस नेते नारायण राणे यांनी सुद्धा या सोहळ्याला उपस्थिती लावली. आदर्शनगर भागात यासाठी भला मोठा मंडप उभारण्यात आला होता आणि याच ठिकाणी लोकांच्या जेवणाची व्यवस्थाही करण्यात आली होती. त्यामुळे या संपूर्ण ठिकाणाला काहीसं जत्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. अकोला जिल्ह्यातील अकोटमध्ये काल प्रति पंढरपूर अवतरलं होतं. निमित्त होतं वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ संत वासुदेव महाराज यांच्या जन्मशताब्दीचं. या जन्मशताब्दी सोहळ्यानिमित्त राज्यभरातनं पन्नास हजारांपेक्षा अधिक भाविक आणि शंभर एक दिंड्या अकोटमध्ये दाखल झाल्या. त्यामुळे अकोटमध्ये मोठं भक्तिमय वातावरण होतं. गजानन महाराजांचे भक्त आणि वारकरी संप्रदाय तसंच संत साहित्यातील मोठं नाव असलेल्या संत वासुदेव महाराजांच्या जन्मशताब्दी सोहळ्याची आज सांगता झाली. यावेळी संत वासुदेव महाराजांच्या समाधीस्थळावर हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टीही करण्यात आली.